तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
श्री एडविन डाबरे यांचे हे पहिले पुस्तक आहे. महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे म्हणतात, रंगभूमीवर नटाच्या पहिल्या एंट्रीला जे महत्त्व असते तेच साहित्य क्षेत्रात साहित्यिकाच्या पहिल्या कृतीला असते. एडविन डाबरे यांच्या ह्या पहिल्या पुस्तकाचे विमोचन बिशप थॉमस डिसोजा यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करीत आहे.
पुस्तक हे पुस्तक डिंपल प्रकाशनाने प्रकाशित केलेले आहे. घरी जाताना ते विकत घेऊन.
नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल या उपक्रमाअंतर्गत आपण विविध पुस्तकांची ओळख करून देत आहोत. तर या ठिकाणी माझ्याकडे असणारे हे पुस्तक आहे मन ओलावे सकळ, एडविन डाबरे भुईगाव हे त्यांचे लेखक आहेत. तर निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं एक गाव आहे, भुईगाव त्याचं नाव आहे. त्यामध्ये अनेक साहित्यिक, कवी, लेखक आणि कलावंत आहेत. त्यामध्ये एडविन सर हे गावाची शान आहे. तर अशा प्रकारे हे जे पुस्तक आपणासमोर दिसत आहे, या पुस्तकाचे प्रकाशन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सुवार्ता मेळावा या ठिकाणी झालेला आहे. वसई धर्मप्रांताचे सन्माननीय बिशप थॉमस डिसोझा यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. त्यानंतर आपण पाहतात मुखपृष्ठ. अतिशय आकर्षक आणि सुंदर असं हे मुखपृष्ठ आहे. डिंपल पब्लिकेशन्स तर्फे ते प्रकाशित केलेलं आहे.
त्यामध्ये आपण पाहत आहात की वाचन छंद वरून खालीपर्यंत झिरपत असतो. हा अनुवंशिक गुणानुभव देणाऱ्या ख्रिस्तवासी वडिलास आणि आयुष्यभर वातीसारखी जळत राहून मायेचा आशीर्वाद देणाऱ्या प्रिय आईस सविनय सादर. हे जे अनुभव आहे अतिशय समृद्ध करणारा आहे. पुस्तकाला प्रस्तावना ही फादर जोएल डिकुना, आपल्या वसई धर्मप्रांताचे विकर जनरल, सुवार्तेचे संपादक यांनीही अतिशय सुंदर, सुरेख आणि मोजक्या शब्दामध्ये पुस्तकासाठी प्रस्तावना लिहिलेली आहे. त्यानंतर एडविन डाबरे या लेखकांचं मनोगत इथे पाहावयास मिळते. लहानपणापासून वाचनाची आवड होती, पुढे शिक्षकी पेशा निवडला आणि ही आवड एक छंद बनली. हाती पडेल ते वाचू लागले, लिहू लागले. सुवार्ता मासिकाद्वारे आणि चर्च मुखपत्राद्वारे त्यांना घडवलेला आहे. अशा प्रकारचा ऋणनिर्देश आणि त्याने या ठिकाणी केलेला आहे. पुस्तकाचे तीन भाग आपणास पाहावयास मिळतात. पहिला भाग आहे त्यामध्ये माणूस हिमनगासारखा, त्यानंतर असे कसे राजकारण, मरण, दुःख असावे संयत, वेदना माझी सखी, शोध आनंदाचा, मनाचे अलंकार, बालक ईश्वराचे रूप, यौवन बहरलेले जीवन आणि ज्येष्ठत्व सोनेरी दिवस असे माणसाच्या आयुष्यातील विविध टप्पे या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतात. त्याच्यावर चिंतन केलेलं आहे. दुसरा भाग जो आहे तो शांततेची राणी मरिया माता, आईची माया, परिचारिका नर्स, गांधी संपू शकत नाही, चर्च एक रहस्य, त्यानंतर प्रीती एक वरदान, स्त्री बहराचे भान, सहवास चांगलाच हवा, निंदा टीका नकोच आणि अहंकार, पैसा हवाच, शरीर साक्षात परमेश्वर, वाचायचं कशासाठी, शेवटपर्यंतचा सोबती झाड, अशा समाजातील विविध पैलूंचा विचार करून चिंतन केलेलं आहे. प्रत्येक वाक्य आणि शब्द हे चिंतनात्मक आहेत. भाग तिसरा जो आहे तो ख्रिस्त उत्तम गुरु, एक पवित्र पेशा, सर्जनशील शिक्षक, उत्तम शिक्षकाच्या निष्ठा, शिकवणे एक मिशन, शिक्षकाचे सामर्थ्य प्रेम, विद्यार्थी घडवताना, विद्याव्रती होऊया, शाळा आपले देवघर, समाज परिवर्तनात शिक्षकाची भूमिका, शिक्षक बदलती प्रतिमा, अशा प्रकारचे ते विविध सुंदर लेख आपणास पाहावयास मिळतात. या ठिकाणी आपण बघत आहोत की विविध साहित्यिक, लेखक, कवी यांचा वाक्य या ठिकाणी सांगत आहेत की दुःख असावे संयत, यामध्ये सांगत आहेत की माझं दुःख माझं दुःख तळ घरात कोंडलं, माझं सुख माझं सुख हंड्या झुंबर टांगलं, अशा प्रकारचे विविध संत कवी महात्मे यांची वाक्यांची पेरणी या ठिकाणी केलेली आपणास पाहावयास मिळते. यौवन बहरलेले जीवन यामध्ये बाबा बोरकर म्हणतात, या नदीच्या पार वेड्या यौवनाचे झाड आहे, अमृताचा चंद्र त्याच्या पालवीची आड आहे. असे सुंदर वाक्य आपणास इथे पाहावयास मिळतात आणि आपल्याला विचार करण्यास लावतात. ज्येष्ठत्व किती सोनेरी दिवस आहेत या प्रकारचं आपण पाहू शकतो. त्यानंतर भाग दोन, शांततेची राणी मरिया माता. या ठिकाणी मरिया माता, प्रभू येशू ख्रिस्त, त्यानंतर आईची माया देणारी नर्स, परिचारिका, अशा प्रकारे गांधीजी, चर्च एक रहस्य यामध्ये लेखक म्हणतात की श्रद्धावंतांच्या जीवनात चर्चचे कार्य हे दीपस्तंभासारखे आहे, त्याचे सुंदर वर्णन केलेलं आहे. सर्व लेख वाचताना आपण या ठिकाणी आपण विविध साहित्य पाहत आहोत. हे सर्व पाहायला मिळते शैली आहे. यामध्ये चौतीस सुंदर पुस्तक आपल्या संग्रही असावं. आपण पाहत असलेले पुस्तकाचे मलपृष्ठ, यावर एडविन सरांचा फोटो आहे आणि या ठिकाणी सायमन मार्टिन यांनी पुस्तकाचा शेवट केलेला आहे. मन ओलावे सकळ या ललित लोक लेख संग्रहातील लेखन आयुष्य उन्नत करणारे आहे. या लेखनाच्या आस्वादाने मनशांतीचा अनुभव येतो. साध्या व सोप्या भाषेतील या लेखनाची शैली प्रासादिक आहे, त्यामुळे सर्वच लेख अतिशय वाचनीय झालेले आहेत. लेखक कृतिशील शिक्षक असल्यामुळे त्यांना घडलेले जीवनदर्शन यांनी लेखात मांडलेले आहे. या पुस्तकामध्ये चौतीस वेगवेगळ्या विषयावर लेख आहेत आणि ते म्हणजे एक सुंदर कोलाजच आहे. यामध्ये आपल्याला आतमध्ये डोकावून पाहायला लावतात, हेच लेखकाचे यश आहे. तर लेखकाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी अतिशय अवांतर वाचन केलेलं आहे. अनेक लेखकांची पुस्तके वाचून त्याचं सार त्यांनी जीवनामध्ये आणलेलं आहे. ते जीवनाचं, समाजाचं सूक्ष्म निरीक्षण करतात आणि सुंदर ओघवत्या सोप्या भाषेमध्ये ते आपले विचार पुस्तकामध्ये लेखाद्वारे या ललित साहित्यातून त्यांनी विचार व्यक्त केलेले आहेत. Teacher is a social engineer. शिक्षक हा सामाजिक अभियंता आहे. समाज परिवर्तनासाठी शिक्षकाची महत्त्वाची भूमिका आहे. अशा सुंदर विचार त्यांनी ह्या पुस्तकात मांडलेले आहेत. हे पुस्तक एका बैठकीमध्ये वाचण्यासारखं नाही, तर हळूहळू शांतपणे अगदी सावकाश हे पुस्तक वाचण्यासारखे आहे. तर या पुस्तकासाठी एडविन सरांनी भुईगाव धर्मग्राम आणि होली फॅमिली सेमी इंग्लिश शाळा भुईगाव यांच्या मुकुटामध्ये एक मानाचं मोरपीस खोवलेलं आहे. तर अभिनंदन एडविन सर. अशाच प्रकारचं हे आपले पुस्तक आहे. अशी साहित्यिक सेवा अखंड घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. All the best.